रणनीती टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बांधकाम कामगारांच्या न्यायासाठी सातत्याने लढणारी महाराष्ट्र राज्य संघर्ष मजूर जनरल कामगार संघटना आता थेट संघर्षाच्या मार्गावर उतरली आहे. सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयातील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या मनमानी कारभारामुळे त्रस्त झालेल्या कामगारांनी केलेल्या अर्जात मुद्दाम त्रुटी काढून त्यांना त्रास देण्याचा प्रकार वाढत असल्याचा संघटनेचा आरोप आहे. ही अन्यायाची मालिका थांबविण्यासाठी संघटनेने चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कामगार आयुक्त कार्यालयावर धडक हलगीनाद आंदोलन करणार असल्याचा इशारा दिला आहे. या आंदोलनाबाबत आणि बांधकाम कामगार कल्याणकारी योजनेतील गैरव्यवस्थापनावर चर्चा करण्यासाठी संघटनेचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब कारंडे यांच्या निवासस्थानी महत्त्वाची बैठक पार पडली. बैठकीत शिवसेना शिंदे गटाचे बापू ढगे, जिल्हाध्यक्ष बापूसाहेब कारंडे, राजाभाऊ जाधव, चंद्रशेखर अळगीकर, फारुख बोरगावकर, दिव्य न्यूजचे मुख्य संपादक अब्दुल रहीम पठाण, मेघा तटरास, शोभा कवाडे, साखराबाई सुरवशे आणि अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कामगारांच्या मूलभूत हक्कांसाठी आता संघर्षाची हाक देण्यात आली आहे. प्रशासनाने याची नोंद घ्यावी, अन्यथा यापुढे तीव्र आंदोलन अटळ असल्याचे संघटनेने स्पष्ट केले आहे. आपली प्रतिक्रिया देताना बापूसाहेब ढगे म्हणाले की,
शहरातील असेल किंवा महाराष्ट्रातील असतील किंवा विविध ठिकाणी असणाऱ्या महिला असतील, या महिलांसाठी शासनाने दिलेल्या योजनांचा लाभ त्या महिलांना मिळावं, त्यांना न्याय मिळावा यासाठी आमचे मित्र बापूसाहेब कारंडे यांनी महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार मजूर संघटना अशा प्रकारची संघटना महाराष्ट्र राज्यामध्ये सुरू केली आहे आणि त्या माध्यमातून या कार्याची सुरुवात झालेली आहे. वास्तविक पाहता एक मीडिएटर म्हणून, एक दोघां शासन आणि महिलांच्या मधील एक दुवा म्हणून ही संघटना काम करत असते. शासनाकडून होणार असलेल्या दिल्या गेलेल्या योजना असतील किंवा शासनाकडून दिल्या गेलेल्या विविध महिलांसाठी किंवा इतर लोकांसाठी ज्या काही योजना असतील त्या योजनांचा लाभ प्रत्यक्षात महिलांना किंवा त्या संबंधित लोकांना मिळण्यासाठी जो शासकीय अधिकारी नेमलेला असतो, जे शासकीय कार्यालय असतं, त्या ठिकाणचं जे भोंगळ कारभार असतं, त्या ठिकाणचं मनमानी कारभार असतं, त्या ठिकाणी आकसबुद्धीनं काम करणाऱ्या काही अधिकाऱ्यांचं एक वर्ग असतं, त्या वर्गाच्या त्या लोकांच्या विरोधात किंवा त्यांना आम्ही त्यांच्या कामगारांच्या बाजूने आहोत अशा प्रकारची जाणीव त्यांना करून देण्यासाठी म्हणून ही संघटना कार्यरत असते. प्रसंगी आक्रमक भूमिका घेऊन त्यांच्याशी संघर्ष करावं लागतं आणि या महिलांना न्याय मिळवून देण्याचं काम या ठिकाणी या संघटनेच्या मार्फत केलं जातं. आणि वेळोवेळी ज्या ज्यावेळी एक संघर्ष आणि चळवळीमध्ये काम करणारे आम्ही आहोत, या सर्व महिलांना सोबत घेऊन महिला चिडल्या, महिला जर ठरवलं महिलांनी की आपल्याला न्याय न्याय मिळवून घ्यायचा आहे, तर ते कुठल्याही परिस्थितीमध्ये न्याय मिळवून घेतात, परंतु कामाचं स्वरूप यापासून ते अनभिज्ञ असल्यामुळे कधी कधी त्यांना घर प्रपंचामधल्या कामामध्ये व्यस्त असल्यामुळं त्यांना वेळ जमत नसल्यामुळं त्यांच्याकडे थोडंसं धाडस येणं गरजेचं असल्यामुळं त्यांना धाडस देण्याचं, त्यांना त्यांच्या साथ त्यांना देण्यासाठी म्हणून या संघटनेच्या माध्यमातून बापूसाहेब कारंडे व त्यांच्या मित्रमंडळी काम करत असतात. आणि अशा प्रसंगी मोठं आंदोलन उभं करायचं आहे, अधिकारी कुणाचंच ऐकत नसतात, मोठमोठ्या नेत्यांचं सुद्धा ते एक प्रस्थ असतं त्या अधिकाऱ्यांचं, ते त्यांचं पण ऐकत नसतात, शासनाचे नियम डावलतात, लोकांच्या गरजा ओळखत नाहीत, लोकांबद्दल त्यांना सहानुभूती किंवा दया माया प्रेम काही नसतं. नोकरी हे एकच त्यांना माहित असतं आणि पगार आणि सुट्ट्याच्या दोन चार दिवस सुट्ट्या पडल्या की प्रवासाला जाणं, मग टुरिस्ट म्हणून फिरणं, या सर्व गोष्टी त्या करत असल्यामुळं त्यांना कशाची जाण नसल्यामुळं त्यांना ती जाणीव करून घेण्या देण्याचं काम जेव्हा महिला समोर उभ्या राहतात, एक त्यांना महिलांना साथ देण्यासाठी म्हणून या संघटनेच्या माध्यमातून जेव्हा जेव्हा बापू कारंडे असतील किंवा महिला ज्या आमच्या आहेत त्या महिलांना जेव्हा जेव्हा गरज पडते एखाद्या चळवळीच्या कार्यकर्त्यांची, अशा प्रसंगी धावून येण्याचं काम करण्यासाठी म्हणून आमचा जन्म झालाय. आणि मी त्या माध्यमातून या महिलांसाठी आणि या काही अन्यायग्रस्त महिला असतील, काही लोकांना वेळेवर न्याय मिळत नसेल किंवा शासनाने दिलेली योजना आहे ते तत्काळ ती त्याच्या अंमलबजावणी केलं पाहिजे आणि महिलांना आणि ज्या ज्या त्यांचे पाल्य आहेत की त्यांना आता शिक्षणामध्ये आर्थिक अडचण आहे किंवा त्यांना त्या सगळ्या वेळेवरती मिळणं गरजेचं आहे आणि ते मिळवून घेण्यासाठी म्हणून या संघटनेच्या माध्यमातून जेव्हा जेव्हा माझी आवश्यकता वाटेल तेव्हा तेव्हा धावून येण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि करणार आहे.
व इथं माझे जे काय बांधकाम संघटनेमध्ये पदाधिकारी आहेत, आज आम्ही ह्यासाठी मिटिंग बोलवली की बांधकाम कामगार आयुक्त ऑफिसमध्ये आयुक्त साहेबांच्या ऑफिसमध्ये जे काय कर्मचारी आहेत आणि जे काय ठेकेदार पद्धतीवर काम करतात लोक, ते व्यवस्थित रीतीने बांधकाम कामगारांना सहकार्य करत नाहीत. दुसरी गोष्ट, आम्ही स्वतः संघटनेचे असून त्यांना वारंवार पत्र देऊन त्यांनी निकाली काढलेले पत्र सुद्धा त्याचं काम आज तागायत झालेलं नाही. म्हणून जेवढे बी बांधकाम कामगार आहेत सोलापूर जिल्हा, तेवढ्यांना मी एक सांगू इच्छितो की आयुक्त कामगारच्या ऑफिसमध्ये जर का समजा तुमचं काम नाही झालं तर तुम्ही आमच्या संघटनेशी संपर्क साधावा.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि Bell button press करा, लाईक आणि शेअर करा.
Like, comment, and subscribe.